Swarajya Varta, आवाज जनसामान्याचा.
वीज पुरवठा त्वरित सुरळीत करा, अन्यथा आंदोलनाला सामोरे जा, आमदार चंद्रकांत पाटील यांचा महावितरणाच्या अधिकाऱ्यांना इशारा. मुक्ताईनगर मतदारसंघात सध्याच्या स्थितीमध्ये महावितरणतर्फे सतत वीज पुरवठा खंडित व अनियमित होत असून शेतकऱ्यांनी नव्याने जे पीक लागवड केलेले आहे त्या पिकांना पाणी देण्यासाठी पुरेशी वीज मिळत नाही, तसेच तास तास लाईट बंद असते, त्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहे. या संदर्भामध्ये मतदारसंघातून आलेल्या अडचणी व तक्रारी घेऊन आमदार चंद्रकांत पाटील यांनी मुक्ताईनगर येथील कार्यकारी अभियंता यांच्या दालनात चर्चा केली व तात्काळ या समस्या सोडवाव्यात, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल अशा सूचना संबंधित महावितरणाचे अधिकारी व कर्मचारी यांना केल्या. याप्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख नवनीत भाऊ पाटील, अल्पसंख्याक शिवसेना उपप्रदेश अध्यक्ष अफसर खान, युवा सेना जिल्हा प्रमुख पंकज भाऊ राणे, शिवसेना उपतालुका प्रमुख प्रफुल्ल पाटील, शिवसेना शहर प्रमुख गणेश टोंगे, सोशल मीडिया विधानसभा जिल्हा प्रमुख शिवराज पाटील, शिवसेना विधानसभा संघटक महेंद्र मोंढाळे, शिवसेना उपतालुका प्रमुख भागवत कोळी, शिवसेना शहर संघटक वसंत भलभले, पियुष महाजन, नगरसेवक जाफर अली, नगरसेवक संतोष मराठे, सूरज परदेशी, रामभाऊ पुनासे, किशोर पाटील, गणेश थेटे, रणजित गोयनका, दिलीप पाटील सर, शेषराव कांडेलकर, इम्रान खान, मुशीर मनियार, निलेश पाटील, संतोष माळी, गणेश पाटील, नितेश पाटील, पप्पू मराठे, भास्कर पाटील, नितीन पाटील, योगेश पाटील, ईश्वर धनगर, विशाल नारखेडे, स्वप्नील श्रीखंडे, विशाल पाटील, सचिन पाटील, ब्रिजलाल पाटील, सुभाष माळी व पवन पाटील अंतुर्ली तसेच कार्यकर्ते, शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वराज्य वार्तासाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
तिथे त्यांना टाकायला खालून लाईन टाकून तर मी माणूस पाठवतो म्हणे, गणेश पाटील इथे माणूस पाठवतो म्हणे, MS आपल्या
10 दिवस झाले ते
ते माणूस पाठवतो.
आम्हाला आमची काय होतं तीन.
ठीक आहे, चला, काय तुम्ही ते सांगा.
कुंभारे कुंभारे
काल माणसं पाठवले नाही ना, माणसं बी पाठवले नाही.
अरे थांबा जरा, भाऊ बोलताय.
मला समजून सांगा, आता तुमचे भरपूर वायरमन आज रजेवर आहे, कुंभारे अशा स्थितीमध्ये रजेवर गेले, त्याला पर्याय काय करतोय आपण? आपल्याकडे किती इंजिनियर्स आहे, कशामध्ये स्टॉप आहे, नाही स्टॉप किती आपल्याकडे आता?
आपल्याकडे टोटल 200 लाईन.
आउटसोर्स सहित आपले कंटिन्यूचे लोक किती, आउटसोर्स लोक किती आहे? आता मी जर पाहता, मी जे बघतोय.
त्याच्यामध्ये 70 आउटसोर्स आहेत आणि 130 रेग्युलर आहेत.
रेग्युलर कुठे आहे?
रेग्युलर आहे.
कुठे आहे तुमचा रेग्युलर?
नाही आहे, कोणी नाही.
आम्हाला रात्रीला कोणी नाही तो.
भाऊ, धुले साहेबांकडे तक्रारी दिली, तक्रारी दिल्या वायरमनबद्दल, एकही तक्रारी
नांदवेल. गेला ना, आम्हाला थकला तर भाऊले झोपू नाही दिलं रात्री 11 वाजले ते. पण ठीक आहे, एखाद्या वेळेस तोही बी समजू शकता, पण निरंतर 4-4, 5-5, 7-7 दिवस जर लाईन लगातार बंद राहत असली तर एक काम करणारे कोण्या पद्धतीने काम करू राहिले?
साहेब, तुम्हाला तीन फोन केले, तुम्ही फोन उचलला, तुमच्या बाहेरून हा विषय त्याचा वजन नाही का तुमचा त्याच्यावरती सांगा.
10 वाजता फॉल्ट जर झाला तर रात्रभर लाईट बंद असते.
हो, घोडसगाव शहरमध्ये 2023 ऑगस्टमध्ये लाईन तार चोरी गेली, तीन गाडी आलेली आहे, अजून टाकण्यात आले. मी तीन चार वेळा गेलो यांच्याकडे आणि डीपीचा बी प्रॉब्लेम.
तो विषय घेऊ आपण. पहिला आता जी लाईन बंद आहे त्या लाईनचा विषय घेऊ, तो पण विषय घेऊ. हा.
जी लाईन आहे ना, मी परवा दिवशी त्या लाईनवर फॉल्ट होता आणि ते आम्ही त्याचा लाईनचं ते फॉल्ट क्लिअर केला. आणि काल काय झालं की आपलं ते लाईन चालू चालू झाल्या, आपण एकीचं लोड टाईम करून द्यायचा प्रयत्न केला तर त्या लोडवर आहे ना काल ते दोन रात्री 3 वेळा ते जम्पर तुटले, म्हणजे फॉल्ट होतं लाईनवर.
मुबलक वीज उपलब्ध करून देण्याची जबाबदारी आहे. मुक्ताईनगर शहरातही 2-2 मिनिटात लाईन ट्रिप होते. याच्यावर पाणी पुरवठा योजनेवर त्याचा परिणाम होतो, लोकांना पाणी उशिरा जातं, 8-8, 10-10 दिवस पाणी भेटत नाही. मुक्ताईनगरच्या उशाला पाणी आहे, उशाला कोरड आहे. ही स्थिती निर्माण झाली आणि ही का झाली आहे? ते MSCBच्या गचाळ धोरणामुळे झालेली आहे. तुम्हाला फोन करतो, सांगतो, करतो करतो करतो, पण काही होत नाही. लोकांचे तुमच्यापेक्षा जास्त आम्हाला फोन येतो. हा जो खाली ग्रामीण भागातला प्रत्येक शिवसैनिक आहे, याला त्या त्या गावातून लोक हजारो फोन करतात, सांगतात काय करताय तुम्ही. शेवटी लोक शिवसैनिकांना विचारतात, कारण तो जागृत पहारा करत असतो लोकांचा, तो लोकांच्या दुखासुखात आणि अडचणीमध्ये वारा वादळात तोच असतो. पण तुम्हाला काहीतरी घेणं नाहीये असं मला वाटतं.
वायरमन सुद्धा ऐकत नाही, वायरमन सुद्धा ऐकत नाही. हे सांगता की वायरमन साईडवर गेले, वायरमन घरी झोपलेला असतात.
मेन मुद्दा हा आहे की ठेकेदाराशी याचा चांगला साटलोटा आहे. ठेकेदार याला चिडून झाले आहे, ठेकेदार यांचं ऐकत नाही.
निमखेडी, चाठारा, वायला, चितखेडा, महालखेडा हे 10-15 गावं त्या लाईनवर आहे. हा, कंटिन्यू झाले, 8 दिवस झाले लाईन, 8 दिवस झाले लाईन, 8.
गेले अंधारात झोपा
अरे, 2 महिने पोरगी आहे.
झोपा येले.
बाई, पोरगी जपत नाही, 2 महिने पोरगी आहे मला.
गेले अंधारात झोपा हो.
आज शेतकऱ्यांना पीक पेरलं, आता कपाशा भेटत नाही, विद्युत भेटत नाही, इकडून तिकडून पेरलं तर त्या कपाशा वाहून राहिल्या अक्षरशः.
गेले थोड्या गेले वाटायला पाहिजे.
आता आता काय होऊन चालतंय तुम्ही आता? बाहेर चालतं जंगलात. गावात चला, जंगलात चला. पेरं पाणी नाही, 8 दिवस झाले. तुमच्या साहेबांनी विचारा पडले तुम्ही विचारा. आणि एका म्हणून
पहिले फोन उचलत नाही. काय काय साहेब, त्याचा नंबर.
तुमच्याकडे.